आपण पाहत आहात Raj aadnya News, नवा दृष्टिकोन, नवा विचार. भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्राध्यापक मकरंद पाटील यांचा पराभव झाला असला तरी भाजपचे 20 नगरसेवक आणि विकास आघाडीचे 9 नगरसेवक विजयी झाले असल्यानं गड आला असला तरी सिंह गेला अशी चर्चा सुरू आहे. निवडणुकीत यावेळी भाजपनं मोठी ताकद लावत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री गिरीश महाजन आणि जयकुमार रावल यांच्या जाहीर सभाही झाल्या असल्या तरी शहादा नगरपालिकेत जनता विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार abhijit patil एकूण 18,798 मते मिळवत 1041 मतांच्या फरकानं विजय मिळवला. त्यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार प्राध्यापक मकरंद पाटील यांना 17,758 मतं मिळाली असून त्यांचा पराभव झालाय. मात्र नगरसेवक पदांच्या निकालात चित्र वेगळं आहे. एकूण 29 नगरसेवकांपैकी भाजपला 20 जागांवर विजय तर जनता विकास आघाडीला 9 जागा मिळाल्या. त्यामुळे गड आला पण सिंह गेला अशी राजकीय चर्चा शहाद्यात रंगली आहे. अगदी चुरशीच्या लढतीत 13 नंबर वार्डमध्ये भाजपच्या माधवी मकरंद पाटील या केवळ 4 मतांनी निवडल्या. भाजपच्या माध्यमातून पाटील यांना 1395 तर जनता विकास आघाडीच्या प्रीतीताई abhijit patil यांना 1391 मतं मिळाली. 13 नंबर वॉर्डमधील ही लढत देखील खूप चुरशीची मानली जात होती. नगराध्यक्षपद जनता विकास आघाडीकडे असलं तरी बहुमत भाजपाकडे असल्यानं पुढील काळात नगरपालिका प्रशासन कसे चालते याकडे नागरिकांचं लक्ष लागले आहे.
खरं तर जिल्ह्यातला पहिला निकाल लागला आहे. भारतीय जनता पार्टीचा उमेदवारी आणि जिल्ह्यातला पहिला आपण जे निवडून आले आहेत, काय सांगाल पहिली प्रतिक्रिया?
निश्चितपणाने सर्व शहादेकर मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर आमच्यासाठी हा निकाल थोडा अनपेक्षित आहे. 20 पेक्षा अधिक नगरसेवक निवडून यायला हवे होते अशी आमची सुरुवातीपासूनची रणनीती होती, परंतु मतदारांनी काही फरकाने आमचे नगरसेवकांना मागे ठेवलं. तरी देखील नगराध्यक्ष पदासाठी मला जे मतदान सर्व शहादेकरांनी केलेलं आहे त्याबद्दल मी सर्व शहादेकर बंधू भगिनींचे, माझ्यासोबत उपस्थित सर्व नगरसेवक, त्यांच्या परिवाराचे आणि कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मुख्यमंत्र्यांनी आपल्या विरोधात सभा घेतली होती, कसं बघताय याकडे?
खरं तर संपूर्ण भारतीय जनता पक्षाने ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केली होती. स्वतः मुख्यमंत्री साहेब इथं आले, गिरीशभाऊ महाजन 2 वेळा आले. संपूर्ण भारतीय जनता पक्षाची मशिनरी एकीकडे असताना देखील शहादेकरांनी जो आमच्यावर विश्वास टाकलेला आहे त्याच्यासाठी निश्चितपणाने त्यांचा ज्या आशीर्वाद आम्हाला मिळाला आहे त्याला आम्ही बांधील राहू आणि जास्तीत जास्त शहाद्याचे काम करण्यासाठी आम्ही प्रतिबद्ध राहू. धन्यवाद.